अभिनेता किरण मानेंनी बाबासाहेब आंबेडकरांच्या राजगृहाला दिली भेट. पोस्ट शेअर करत म्हणाले, सांगितल्या दिवशी दारात गाडी. या घरामध्ये सध्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर राहतात. बाबासाहेबांच्या या घराला अभिनेते किरण मानेंनी भेट दिली. अभिनेत्याने त्यांच्या घराला भेट दिल्यानंतर खास इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. बाळासाहेब आंबेडकर अर्थात प्रकाश आंबेडकर यांनी अभिनेता किरण मानेला मुंबईच्या राजगृह या निवासस्थानी भेटायला बोलवले होते. ते भेटल्यानंतर त्यांनी अनेक वेळ गप्पाही मारल्या. प्रकाश आंबेडकरांच्या भेटीसोबतचा किस्सा सांगताना अभिनेते किरण मानेंनी पोस्टमध्ये लिहिले की, राजगृह जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं. आपल्याजवळ असलेल्या पन्नास हजार पुस्तकांसाठी हक्काचं घर बांधायला त्यांनी कर्ज काढलं. जे पाहिल्यावर माझी माता रमाई म्हणाली होती, हे घर नाही, जगातल्या महान विद्वानाचे ग्रंथभांडार आहे. त्या वास्तूत पाऊल ठेवलेल्या आज बरोबर एक वर्ष झालं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा निरोप आला. किरणजी, वेळ असेल तेव्हा भेटायला या, गप्पा मारू. मी सातारला होतो, परवा येतो म्हणालो. सांगितल्या दिवशी मला घेऊन जायला सातारला दारात गाडी उभी राहिली. बाबासाहेबांच्या राजगृहात आलो आणि अक्षरशः हरवून गेलो, शहारलो, गलबललो. इथं इथं बाबासाहेबांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक लिहिलेलं एवढंच नाही, तर इथं बसून त्यांनी आपल्या भारत देशाचं संविधान लिहिलं. मी सतत स्वतःला भानावर आणत होतो. बाळासाहेब आंबेडकरांबरोबर बसून मनमुराद गप्पा मारल्या. एक तास मी आणि बाळासाहेब दोघंच भरपूर बोलत होतो. फक्त राजकारणच नाही तर संपूर्ण भोवतालाविषयी मी ते झोन आउट होत होतो. मी बाबासाहेबांच्या कुटुंबातल्या महत्त्वाच्या व्यक्तीबरोबर आहे. पुन्हा पुन्हा स्वतःला सावरत होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा बौद्धिक आणि सामाजिक वारसा जपणारे बाळासाहेब हे राजगृहाचा लौकिक वाढवत आहेत, यात शंका नाही. आजकाल पोकळ झगमगाटामुळे सगळेच आकर्षित होत असताना या ग्लॅमर दुनियेपासून लांब साताऱ्यास राहून अभिनयासोबत वेळात वेळ काढून परिवर्तनाच्या चळवळीत खारीचा वाटा उचलणाऱ्या माझ्यासारख्या छोट्या कलावंताची या माणसानं दखल घेणं, त्याला सहज गप्पा मारायला बोलवणं हे खूप दिलासादायक होतं. एक वर्षापूर्वीची आठवण आजही काळजाच्या कप्प्यात ताजी आहे. जय शिवराय, जय भीम.